नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज रितेश भाऊंचा भाऊचा धक्का नव्हता, परंतु निलेश साबळेचा महाराष्ट्राचा धक्का पाहायला मिळाला आणि थोडासा लेचापेचा हा महाराष्ट्राचा भाऊचा धक्का होता. पण बघा, रितेश दादाची जी कमी होती ना ती इथे नक्कीच जाणवली, पण रितेश दादाने आपलं अस्तित्व कायम ठेवलं. एक छोटासा प्रोमो त्यांचा इथे आपल्याला दाखवण्यात आला आणि बघा इथे स्पष्ट दिसतं की हे सगळं जे होतं ते अगोदरच ठरलं होतं. रितेश दादा हे चित्रपटाच्या शूटिंगसाठी जाणार होते आणि त्यांनी एक प्रोमोसुद्धा शूट करून ठेवला, जो अगदी सुरुवातीला आणि एंडिंगला सुद्धा टाकला. तर रितेश दादा नेमके का नाही आहेत आणि कोणत्या चित्रपटाच्या शूटिंगसाठी ते गेलेत हेही तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो, रितेश दादा हे लंडनला हाऊसफुलच्या पुढच्या भागाच्या शूटिंगसाठी अक्षय कुमार यांच्याबरोबर आहेत लंडनमध्ये आणि बहुतेक अपेक्षा करूया की पुढच्या भाऊच्या धक्क्यावरती ते नक्कीच येतील. तर मित्रांनो, आजचा भाऊचा धक्का थोडासा असा लेचापेचा पाहायला मिळाला, पण पत्रकारांनी जे काही प्रश्न विचारले, तिखट प्रश्न, तर याच्यावरती झणझणीत अशी उत्तरं आपल्याला नक्कीच मिळाली असतील. पण पत्रकारांकडे जे काही प्रश्न होते ते त्या बिग बॉसच्या कागदावरती अक्षरशः छापील होते. म्हणजे हे बिग बॉसच्या संपूर्ण टीमने पत्रकारांना लिहून दिले होते. म्हणजे एकंदरीत पत्रकारांचं हे डोकं नाही आहे, बिग बॉसने सगळं दिलं होतं. पण ठीक आहे, आपल्याच मनातले प्रश्न होते, ते चांगले प्रश्न होते. तर पत्रकार गेल्यानंतर एक इव्हिक्शनसुद्धा झालं, ते म्हणजे संग्रामदादा चौगुले यांचं मेडिकल कारणामुळे बिग बॉसच्या घराबाहेर ते गेलेले आहेत आणि हे होणारच होतं, कारण ज्या पद्धतीने गेले दोन दिवस संग्रामदादाला लागल्यानंतर ज्या पद्धतीने बिग बॉस सांगत होते की तुम्हाला बाहेर जावं लागेल, खूप फ्रॅक्चर झालं, तर तेव्हाच कळालं होतं की याच्यासाठी कदाचित बिग बॉस संग्रामदादाला बाहेर काढतील आणि तसंच झालं. यानंतर उद्यासुद्धा एक शॉकिंग इव्हिक्शन होणार आहे, ते कोणाचं असू शकतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. पण मित्रांनो, उद्या नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटाची संपूर्ण टीम बिग बॉसच्या घरामध्ये आले आणि ती धमाल मस्ती करताना दिसते. अशोक मामा आहेत, सुप्रियाताई आहेत, त्यानंतर स्वप्नील जोशी आहेत आणि स्वप्नील जोशीची हिरोईन असे काही कलाकार आलेले आहेत. डम डम डमरू वाजे या गाण्यावरती ते नाचताना दिसतात. त्यानंतर विविध प्रकारचे खेळ ते घेत आहेत, आनंदाचं वातावरण असेल. मात्र एक धक्का देणारी बातमीसुद्धा हे लोक देणार आहेत आणि एका स्पर्धकाला हे आपल्यासोबत बिग बॉसच्या घराबाहेर घेऊन जाणार आहेत असं सध्या तरी कळतंय. आता तो सदस्य कोण असेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. काय वाटतं तुम्हाला, हा सदस्य कोण असावा जो पुढचा घराबाहेर जाणारा सदस्य असेल? आज तर संग्राम भाऊ गेलेत, उद्या कोणी जावं? अरबाज, ताई, निकी, जान्हवी की मग सूरज, या पाच सदस्यांपैकी कुठला सदस्य उद्या बिग बॉसच्या घराबाहेर जाईल किंवा जायला पाहिजे हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर मित्रांनो, उद्या नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटाची टीम आली आहे आणि ही टीम पूर्ण धमाल मस्ती करताना दिसणार आहे. तर या एपिसोडसाठी आणि इव्हिक्शनसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि काय वाटतं, कुठल्या सदस्याने उद्या घराला रामराम ठोकावा हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.